विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता दर्जेदार शिक्षण देणारे मातोश्री जतनबाई रामसिंह शेखावत इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, तुमच्या गावात तुमच्या हक्काचं शिक्षण केंद्र. पत्ता: प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर, चंद्रपूर खल्लार रोड. मुख्याध्यापक तथा प्राचार्य पवन लक्ष्मणराव ददगाळ सर. इयत्ता 11वी व 12वी विज्ञान, कला व वाणिज्य शाखेसाठी प्रवेश सुरू आहेत. ई लर्निंगद्वारे दर्जेदार आणि आधुनिक शिक्षण. सर्व भौतिक सुविधा, प्रशस्त वर्गखोले, अभ्यासासाठी शांत वातावरण, सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेऱ्यांनी सुसज्ज इमारत. शहरी भागातील शिक्षणापेक्षा अत्यल्प फीमध्ये प्रवेशाची संधी. शिक्षणासोबतच कोचिंग क्लासेसचीही सुविधा. जनरल सायन्स, कम्प्युटर सायन्स आणि इतर विषयांचा समावेश. विज्ञान प्रयोगशाळा व सुसज्ज ग्रंथालयाची उपलब्धता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शहरात मिळणाऱ्या सर्व आणि त्यापेक्षा अधिक सुविधा. आता ग्रामीण भागातही मिळणार दर्जेदार शिक्षणाची संधी, तेही किफायतशीर दरात. आजच संपर्क करा. मातोश्री जतनबाई रामसिंह शेखावत इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय. शिक्षणाचं नवं पर्व आपल्या गावात.